गाय व म्हशींसाठी गोठा बांधण्यास दोन लाख एकतीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला शासनातर्फे अनुदान मिळणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. आजचा व्हिडिओ आहे गाय आणि म्हशींचा गोठा बांधण्यासाठी शासनाकडून तुम्हाला दोन लाख एकतीस हजार रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे. तर हेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे, कारण त्या राज्य सरकारद्वारे राबविण्यात येणाऱ्या गाय गोठा योजना अंतर्गत शेतकऱ्यांना त्याच्या गाय म्हशींसाठी सुरक्षित आणि योग्य गोठा बांधण्यासाठी आर्थिक आर्थिक मदत दिली जाते. शेतकऱ्यांकडे असलेल्या जनावरांच्या संख्येनुसार हे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. या योजनेत किमान दोन आणि जास्तीत जास्त अठरा जनावरांसाठी रुपये सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी ते रुपये दोन लाख एकतीस हजार पाचशे चौसष्ट रुपये पर्यंतचे अनुदान मिळते. ही योजना शरद पवार ग्राम समृद्धी योजनेचा एक भाग असून सन दोन हजार एकवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. अनुदानाचे वितरण तीन टप्प्यात केले जाते. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या दूध व्यवसायात शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय अधिक सक्षम होतो, त्यांना स्थिर आर्थिक उत्पन्न मिळते, भागातील बेरोजगारी कमी होते आणि दूध व्यवसायाला दूध व्यवसायाला चालना मिळते. गाई म्हशींच्या संख्येनुसार अनुदानाचा तपशील तुम्हाला मी पुढील प्रमाणे सांगतो. दोन ते सहा गाई किंवा म्हशींसाठी रुपये सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये मिळतात अनुदान. तर सहा ते अठरा गाई व म्हशींसाठी एक लाख चोपन्न हजार तीनशे त्र्याहत्तर तुम्हाला त्र्याहत्तर रुपये तुम्हाला हे अनुदान मिळते. तर अठरा पेक्षा जास्त गाई किंवा म्हशींसाठी तुम्हाला हेच अनुदान दोन लाख एकतीस हजार पाचशे चौसष्ट रुपये इतके मिळते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्र मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतो. तर पहिल्यांदा लागणार आहे आधार कार्ड, सात बारा उतारा, बँक खाते बुक, जातीचा दाखला, जनावरांचे टॅगिंग प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड, फोटो आणि स्वयं घोषणापत्र अर्ज हे लागणार आहे तुम्हाला कागदपत्र. योजनेमध्ये काही अटी पण सांगितलेले आहे, तरी अटी पुढील प्रमाणे पहा. अर्जदार महाराष्ट्रातील शेतकरी असावा, पशुपालनाचे मूलभूत ज्ञान असणे आवश्यक आहे, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे आवश्यक आहे, सात बारा उतारा आणि आठ अ नमुना जोडणे बंधनकारक आहे, सरपंच किंवा पोलीस पाटलाकडून रहिवासी दाखला आवश्यक, दोन जनावरे असणे आवश्यक आहे. या योजनेचे मुख्य उद्देश काय आहे पहा. शेतकऱ्यांना गाई म्हशींसाठी योग्य गोट्याची सुविधा उपलब्ध करून देणे, जनावरांना प्रतिकूल हवामान हवामानापासून संरक्षण मिळवून देणे, दूध उत्पादनामध्ये वाढ साधणे किंवा वाढ करणे, शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे. तर अर्ज प्रक्रिया, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज कुठे करू शकता पहा. तर अर्ज गावातील ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती कार्यालयात सादर करावा. अधिक माहितीसाठी तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय किंवा जिल्हा पशु पशुसंवर्धन उपसंचालक कार्यालयात संपर्क साधावा.